नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी कन्या नम्रता मोहिते. शेतकरी मित्रांनो, मिरची शेती टिप्स या सिरीजमध्ये आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये मिरची पिकामध्ये येणारे बुरशीजन्य रोग, किडी व विषाणूजन्य रोग कोणकोणते आहेत याविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर ज्या शेतकरी मित्रांनी आपल्या Krushividya ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करायचे आहे आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल या आयकॉनवरती क्लिक करायचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला आता आपण मिरची शेती टिप्स या सिरीजमध्ये मिरची पिकामध्ये येणाऱ्या किडी कोणकोणत्या आहेत याविषयी माहिती पाहूयात. तर मिरची पिकामध्ये मावा, तुडतुडे, पांढरी माशी, ब्लॅक थ्रिप्स, फुलकिडे यांसारख्या रसशोषक किडी, त्याचबरोबर पिट्या ढेकूण, भुंगेरा, लाल कोळी यांसारख्या किडी ह्या येत असतात. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता आपण मिरची पिकामध्ये कोणकोणते बुरशीजन्य रोग येतात याविषयी माहिती पाहूयात. तर मिरची पिकामध्ये सुरुवातीच्या टप्प्याला पिथियम रोपमर व त्यानंतर व्हर्टिसिलियम रोपमर, फुजारियम रोपमर, फायटोप्थोरा रोपमर, त्याचबरोबर बोट्रिस करपा, चिनिफोरा करपा, लवकर येणारा करपा, अँथ्रॅकोस करपा, भुरी, त्याचबरोबर खोडकूज, सेप्टोरिया काळे ठिपके, सर्कोस्पोरा ठिपके यांसारख्या बुरशीजन्य रोगांचा मोठ्या प्रमाणामध्ये मिरची पिकामध्ये प्रादुर्भाव हा होत असतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता आपण मिरची पिकामध्ये येणारे विषाणूजन्य रोग कोणकोणते आहेत याविषयी माहिती पाहूयात. तर मिरची पिकामध्ये सी एल सी व्ही म्हणजेच चिली लीफ कर्ल व्हायरस व सी एम व्ही म्हणजेच चिली मोझॅक व्हायरस हे दोन विषाणूजन्य रोग मुख्य प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हा मिरची पिकामध्ये येत असतात. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, मिरची शेती टिप्स या सिरीजमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण मिरची पिकामध्ये येणारे बुरशीजन्य रोग, विषाणूजन्य रोग व किडी याविषयी थोडक्यात माहिती पाहिली आहे. तर आपल्याला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी आणि माहिती घेण्यासाठी आपल्या Krushividya ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल या आयकॉनवरती नक्की क्लिक करा. धन्यवाद.